उपस्थित सर्व मान्यवर, ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, खरं तर धोंडीभाऊ शेठला श्रद्धांजली समर्पित करण्याची वेळ आपल्यावरील असं कधी स्वप्नामध्ये देखील वाटलं नाही. अचानकपणे काळाने घाला घातला आणि धोंडीभाऊ शेठ आपल्यामधून गेले. लहानपणापासून एक मामाचं कुटुंब म्हणून या कुटुंबामध्ये आम्ही वाढलो, लहानाचं मोठं झालो. आमच्यावरती अपार प्रेम आणि माया करण्याचं काम धोंडीभाऊ शेट्टी त्या ठिकाणी केलं. एक गोष्ट मला आठवते, 33 वर्षापूर्वी पंचायत समितीला मी आणि जिल्हा परिषदला गणपतराव फुलवडे साहेब आम्ही उभे होतो आणि प्रचार दौरा बोरी गावामध्ये असताना धोंडीभाऊ शेठ त्या ठिकाणी आले आणि त्यावेळी त्यांनी गणपतराव फुलवडे साहेबांना म्हटले, माझे मित्र म्हणून तुम्हाला ही मला मदत द्यायची. गणपतराव फुलवडे साहेबांना त्यांनी 5,000 रुपयाची मदत त्या ठिकाणी त्यावेळेला केली आणि मला 3,000 रुपयाची रोख मदत त्या ठिकाणी धोंडीभाऊ शेट्टी त्यावेळी केली. माझ्या राजकीय जीवनामध्ये या परिसरामध्ये भरभक्कमपणे पाठीमागं उभं राहण्याचं काम धोंडीभाऊ शेट्टी त्या ठिकाणी केलेलं आहे. हे मी आयुष्यामध्ये कधीच विसरू शकत नाही. धोंडीभाऊ शेट्टी एक अतिशय स्पष्ट बोलणारे व्यक्तिमत्व होतं. मग शिरूरला गेले, पारनेरला गेले, आंबेगावला गेले, चासनारोडीला गेले, स्मशानभूमीच्या परिसरामध्ये काही जर करणं गरजेचं असेल तर त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगणार, मागणी करणार भाषणामध्ये. आम्हालासुद्धा इथं आल्याच्यानंतर इथं स्मशानभूमीची अवस्था अतिशय बिकट होती. धोंडीभाऊ शेटने सांगितलं की तुम्हाला आता संधी मिळालेली आहे. अतुल शेटला पण सांगितलं तुम्हाला संधी मिळालेली आहे, आमच्या स्मशानभूमीचा सगळा परिसर हा चांगला झाला पाहिजे. आणि म्हणून आमदार साहेबांच्या आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हे भव्य दिव्य सभागृह या ठिकाणी उभं राहिलं. स्मशानभूमीच्या पलीकडच्या बाजूला तिथं काही काम झालं. आपले आनंद भंडारे साहेब या ठिकाणी IAS झाले, आपल्या गावचे सुपुत्र, त्यांनीसुद्धा नंतर काही निधी त्या ठिकाणी दिला आणि ब्रिजचं काम झालं. ह्या सगळ्या संकल्पना आणि मागणी ही धोंडीभाऊ शेटची या ठिकाणी होती. त्यांचं स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण करता आलं हे या ठिकाणी मला आवर्जून आपल्याला सांगायचे. धोंडीभाऊ शेठ चतुरंग व्यक्तिमत्व होतं. अनेक क्षेत्राला धोंडीभाऊ शेठनी स्पर्श केला. इथं आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब उपस्थित आहेत. माजी आमदार साहेब, तुम्हाला विनंती आहे की धोंडीभाऊ शेठनी जसं वारकरी संप्रदायामध्ये काम केलं, सहकार क्षेत्रामध्ये काम केलं, चैतन्य महाराजांच्या सोहळ्यामध्ये त्या ठिकाणी काम केलं, सार्वजनिक जीवनामध्ये काम केलं, तसंच बैलगाडा क्षेत्रामध्ये सुद्धा धोंडीभाऊ शेठचं लांडगे साहेबांना ज्या गोष्टी उल्लेख केला अतिशय मोठं काम आहे. आणि म्हणून धोंडीभाऊ शेठ यांच्या काही स्मरण या ठिकाणी राहावं म्हणून इथं बैलगाड्याच्या घाटासाठी आमदार साहेबांनी जवळपास 20 लक्ष रुपयाचा निधी यापूर्वी दिलेला आहे. आणि म्हणून आमदार साहेब, तुम्ही धोंडीभाऊ शेट्टींच्या पुण्यस्मरणार्थ इथे एक व्यासपीठ व्हावं आणि त्याला धोंडीभाऊ शेठचं नाव द्यावं. 10 लक्ष रुपयाचं त्या ठिकाणी व्यासपीठ आमदार साहेब तुम्ही द्यावं, अशी एक माझी अपेक्षा या निमित्ताने आहे. तेवढं धोंडीभाऊ शेठचं काहीतरी स्मरण या ठिकाणी आपल्याला राहील. दिव्यत्वाच्या करसुमनांनी देवपूजेला ज्यांनी, अखंड त्यांची जीवनयात्रा कधी ने सरे मरणानी, अशा प्रकारचं एक उत्तुंग व्यक्तिमत्व आज आपल्यामधून गेलेलं आहे. धोंडीभाऊ शेठच्या जाण्यामुळं पिंगट परिवार, त्यांचे सर्व नातेवाईक यांच्या दुःखामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत.